नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला पाहायचं आहे की ब्लाऊजच्या बाहीची डिझाईन पाहायची आहे. तर हे पाहू शकतात, या पद्धतीची डिझाईन जी आहे ती कशा पद्धतीने बनवायची आहे. याला आपल्याला अस्तर जे आहे ती लावलेली नाही आहे. तर या ब्लाऊजची बाही जी आहे तिची डिझाईन आपल्याला पाहायची आहे. तर हा ब्लाऊज खूप छानमध्ये असा झालेला आहे. तर तुम्हाला जर पाहायचा असेल तर पाहू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हीही तुमचे ब्लाऊज जे आहे ते स्टिच करून घेऊ शकता. तर खूप छानमध्ये आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. पूर्ण पाहिल्याच्या नंतर कशी बाही डिझाईन करायची आहे, म्हणजे आपल्याला अस्तर न वापरता पफ्स बाही कशी करायची आहे आणि इथे आपल्याला साडीचा लेस जी आहे ती कशा पद्धतीने लावायची आहे हे सर्व तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पाहू शकतात, अशा पद्धतीने आपण हा पाठीमागची बॅकची डिझाईन बनवलेली आहे. तर विअर केल्याच्या नंतर कस्टमरला तर खूप आवडलेले आहे. पाहू शकतात, विअर करायची बाकी राहिलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण ही बाहीची डिझाईन जी आहे ती बनवून घेणार आहे. तर चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. आता इथे आपल्याला बाहीची डिझाईन पाहायची आहे. तर खूप छानमध्ये ही डिझाईन आहे. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या ब्लाऊजच्या बाहीला डिझाईन बनवून घेऊ शकता. तर अशा पद्धतीची डिझाईन तुम्हाला सांगणार आहे. तर इथे मी साधी सिंपल जी आपला रेग्युलरची बाही असते त्याच पद्धतीचा पेपर जो आहे तो कट करून घेतलेला आहे. पेपरचा वापर करून आपल्याला बाहीची डिझाईन बनवायची आहे. तर हा पेपर मी साईडला ठेवून देणार आहे. इथे घेतलेला आहे मी ह्या पट्टीसाठी जी की आपला काट आहे, पुढची जी लेस असते ब्लाऊजची ती घेतलेली आहे आणि त्या लेस प्रमाणेच आपल्याला इथे अस्तर घ्यायचं आहे. जितकी लेस आहे तितकीच आपल्याला हे अस्तर जे आहे ती घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला या बाहीचा दंड जितका आहे, आता हा दंड आहे, या दंडासारखीच आपल्याला हे एक्स्ट्राचे जे कपडे आहेत तेही घ्यायचे आहेत. पाहू शकतात, जेणेकरून आपल्याला पूर्ण दंडापाशी आपला हा जॉईंट झाला पाहिजे. आणि इथे घेतलेला आहे मी हा एक्स्ट्राचा कपडा घेतलेला आहे. आता हा कपडा मी साडीतला घेतलेला आहे किंवा ब्लाऊज असेल तर ब्लाऊजचाही तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी 13.5 लांबी घेतलेली आहे आणि उंची जी आहे ती घेतलेली आहे मी 6 इंच. आता 6 इंच घेतलेलं आहे तर आपल्याला या साईडने काय करायचं आहे, 4 इंच अंतर सोडायचं आहे. इथे आपल्याला 4 इंच अंतर सोडायचं आहे दोन्ही साईडने, खालच्या साईडने आणि वरच्या साईडने, दोन्ही साईडने आपल्याला 4-4 इंच अंतर सोडून इथे आपल्याला कट मारून घ्यायचा आहे या साईडने आणि इथेही आपल्याला कट मारून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण हे कट मारून घेतलेले आहे. आता आपण काय करणार आहे, इथे आपल्याला ही जी बाही आहे तिथे आपल्याला अशा पद्धतीने प्लेटा मारून घ्यायच्या आहेत. पाहू शकता, या साईडने प्लेटा मारायच्या आहेत. तसंच आपल्याला या साईडने आपण इकडच्या साईडने मारून घेतल्याच्या नंतर आपल्याला या साईडने विरुद्ध साईडने मारून घ्यायचे आहेत. ह्या साईडने इकडे तोंड केलेले असतील तर या साईडने आपल्याला या साईडला त्याचे फ्रंट करायचे आहेत. अशा पद्धतीने आपण इथला जो भाग आहे कट इथून आपल्याला इथपर्यंत हे प्लेटा मारून घ्यायच्या आहेत.
तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपण या प्लेटा ज्या आहेत ती या पद्धतीने घेतलेल्या आहेत, पाहू शकतात. तर तुमच्याकडे जर प्रेस करायला इस्त्री असेल तर प्रेस करून घेऊ शकतात. आता इथे आपण हे व्यवस्थित अशा प्लेटा मारून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला याला अस्तर लावायचं नाही, हे साईडला ठेवून देणार आहे. तर आपल्याला हा घ्यायचा आहे, पुढचा जो आपला पार्ट जो आहे तो घ्यायचा आहे. आणि आता इथे काय करायचं आहे आपल्याला, हा जो पार्ट आहे तो आपल्याला उलट बाजूकडून ठेवायचा आहे, काठ जो आहे तो, आणि हा जॉईंट करून घ्यायचा आहे. आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायचा आहे. शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला ही जी आपण प्लेटा मारून घेतलेला जो कपडा आहे तो आपल्याला काय करायचा आहे, एक साईडने ओपन बाजू आहे तर या ओपन बाजूकडून आपल्याला हा ठेवून घ्यायचा आहे आणि हा कपडा आपल्याला इथे जॉईन करून घ्यायचा आहे, आतमध्ये घ्यायचा आहे ठेवून.
तर हे पाहू शकतात, अशा पद्धतीने आपण इथे टीप मारून घेतलेले आहे. आता आपल्याला हा जो आपण पेपर घेतलेला आहे या पेपरवर ठेवून आपल्याला ही बाही जे आहे ते आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने पेपर आपण जॉईंट करून घेतलेला आहे आणि बाहीचाही आकार जो आहे तो आपला तयार झालेला आहे. तो आता आपण एक्स्ट्राचा जो हा पेपर आहे आपण सर्व पेपर हे साईडला काढून घेणार आहे. अगोदर आपण हे कट करून घेऊ.
तर हे पहा, अशा पद्धतीने आपण ही बाही जी आहे ती तयार केलेली आहे. ही जर आपण बाही आता ब्लाऊजला जर लावल्याच्या नंतर खूप सुंदर अशी बाहीची डिझाईन येते, जेणेकरून याला अस्तरही आपण यूज केलेलं नाही. तर या पद्धतीने याची डिझाईन जी आहे ती वेअर केल्याच्या नंतर खूप सुंदर अशी दिसणार आहे. तर पाहू शकता. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या बाहीची डिझाईन कशी करायची आहे, तर तुम्हाला अस्तर न वापरता या बाहीची डिझाईन कशा पद्धतीने करायची आहे ते तुम्हाला सांगितलेलं आहे. अगदी वेअर केल्याच्या नंतर खूप छानमध्ये दिसणार आहे, अशा पप्स येणार आहेत, पाहू शकतात. तर तुम्हीही तुमच्या ब्लाऊजला अशा पद्धतीने ब्लाऊजची बाही जी आहे ती डिझाईन बनवून घेऊ शकता. तर आवडले असली तर नक्की लाईक करा, शेअर करा. काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच, तोपर्यंत काळजी घ्या.